पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला सोमवारी ऑनलाईनच्या माध्यमातून हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन करण्यात आले. यावेळी कोल्हापूर रेल्वे स्टेशनवर केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना, खासदार ध छत्रपती शाहू महाराज, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, सत्यजित उर्फ नाना कदम यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रयत्नातून कोल्हापुरात पहिली वंदे भारत एक्सप्रेस पुण्याला रवाना झाली. ही रेल्वे सुरू झाली आणि काही स्टेशनांना मागे टाकत बघता बघता मिरज स्टेशन गाठले. यातून प्रवास करत असताना एक वेगळाच आनंद मिळाल्याचे प्रवाशांनी सांगितले. या गाडीचा वेग आणि आतील स्वच्छता पाहून मन भारावून गेले. कोल्हापूर रेल्वे स्थानकावर या रेल्वेसोबत सेल्फी काढण्यासाठी उपस्थितांनी गर्दी केली होती. या सुरू झालेल्या वंदे भारत तिकीटचा दर चेअर क्लास जेवणासह नाश्ता अकराशे साठ रुपये आणि जेवण नको असेल तर सातशे पंच्याण्णव रुपये, तसेच एक्झिक्युटिव्ह चेअर दोन हजार पाच रुपये, यात जेवणासह नाश्त्याचा समावेश आहे आणि जेवणाशिवाय पंधराशे पंच्याहत्तर रुपये असा दर असून यात बदल होण्याची शक्यता असल्याचे सांगितले. या वंदे भारत एक्सप्रेसच्या शुभारंभ प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना मिरजपर्यंत मोफत प्रवासाबरोबर ब्रेकफास्टची सोय करण्यात आली होती. यात Shahu English school, Buds school आणि मॉडेल स्कूलचा समावेश होता. खासदार धनंजय महाडिक यांनी वंदे भारत एक्सप्रेस शुभारंभाचे औचित्य साधून कोल्हापूर ते मिरज मोफत प्रवास करण्याची संधी उपलब्ध करून दिल्यामुळे प्रवाशांनी कृतज्ञता व्यक्त केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.